सविस्तर माहिती अशी की गोणेगाव येथील शेतकरी श्री बाबासाहेब रायबान रोडे यांनी दिनांक 20/11/2023 रोजी गोणेगाव येथील श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान गोणेगाव या मंदिराला अतिक्रमण असल्याबाबत माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे तक्रार केली होती. जागेबाबतचे सर्व पुरावे माननीय गटविकास अधिकारी यांच्याकडे सादर केले होते. वर्ष 2008 आधी सदर जागेचे कोणतेही रेकॉर्ड ग्रामपंचायतला आढळत नाही. तसेच 2020 मध्ये त्याच जागेची नोंद अनधिकृतरित्या वाढवली आहे. त्यामध्ये कोणत्याही प्रकारचे ठराव आदेश आढळत नाही. तसा अहवाल देखील विस्तार अधिकारी यांनी दिला आहे. सदर जागेत अतिक्रमण असल्याबाबत देखील माहिती विस्तार अधिकारी यांनी अहवालात दिली आहे. या घटनेचा राग येऊन अतिक्रमणधारक श्री केशव एकनाथ रोडे यांनी आपल्या बाप मारल्याचा खोटा आरोप श्री बाबासाहेब रायभान रोडे व त्यांचा मुलगा श्री महेश बाबासाहेब रोडे यांच्यावर केला आहे. नेवासा पोलीस स्टेशनमध्ये श्री केशव एकनाथ रोडे यांच्या वडिलांची हत्या झाल्याची कोणत्याही गुन्ह्याची नोंद नाही.
खंडोबाचा.
मी खंडोबाच्या मंदिरचा अर्ज दिला, ते खुलं करण्यात यावं म्हणून तिने माझी मोटार नदीपात्रातून काढायला लावली आणि पलीकडे थडेला टाकायला लावली आणि ते म्हणजे मी जिथं म्हणन तिथंच टाकायची. मला 3-3.5 लाख रुपये तुला द्यावं लागतील, तर नाही तुला मोटर अजिबात टाकून देणार नाही नदीपात्रात, नाही तर ती तुझी बोटी बोटी वाटायला येणार नाही, अशी त्यांची भाषा आहे. आणि जर तू हे ऐकलं नाही तर तुझ्यावर मी माझ्या वडील मारल्याला तू जर खोटा गुन्हा दाखल करण्यात येईल असं त्यांचं म्हणणं आहे. दगडानं ठेसून तिने तिचं व्हिडिओ क्लिप आहे आणि तिने ते सिद्ध करावा असं माझं मत आहे. तिचं काय खुलासा असेल ते करून द्यावं मला.
आता इथं पॉईंट दिला, तिथं पॉईंट दिला, पॉईंट देणार हा कोण आहे? हा का जलसंधारण खात्याचा एखादा व्यक्ती आहे का जलसंधारण खात्याचा एखादा अधिकारी आहे का? उद्या जर आमचं एखाद्याचा विधी करायचा असला तो म्हणतो इथं पॉईंट दिला, तर हा कोण आहे? याच्यावर जर ह्या गोष्टीचा जर प्रशासनानं खुलासा केला नाही तर उद्या भविष्यात आम्हाला आमच्या अंत्यविधीसाठी देखील 4 लाख रुपये मोजावे लागतील. त्यामुळं प्रशासनाने याच्यात जाहीरपणे लक्ष घालायला पाहिजे. माझ्या वडिलांनी श्री क्षेत्र खंडोबा देवस्थान गोणेगाव खुले करण्यासाठी माननीय बीडीओ साहेबांकडे अर्ज दिला होता. या घटनेचा राग येऊन श्री केशव एकनाथ रोडे यांनी त्यांचे वडील मारल्याचा खोटा आरोप मी व माझ्या वडिलांवर केला आहे. वडील मारल्याचा कोणताही गुन्हा नेवासा पोलीस स्टेशनमध्ये नाही आणि त्यांची तर माझं असं मत आहे की जर खरंच आम्ही यांच्या वडिलांची हत्या केली असली तर त्यांनी रीतसर गुन्हा नेवासा पोलीस स्टेशनमध्ये आमच्या विरुद्ध दाखल करायला पाहिजे. अन्यथा ते सिद्ध करून जर नसेल मारला तर त्या ठिकाणी जाहीरपणे त्यांनी ती माफी मागितली पाहिजे. तसेच क्लिपमध्ये त्यांनी एक बाळूमांग म्हणून जो कोणी व्यक्ती आहे त्या व्यक्तीचं ज्या कारणाने नाव घेतलं आणि त्याच्या मृत्यूचं जे काही कारण आहे ते स्पष्टपणे त्यांनी क्लिअर केलं पाहिजे. नाहीतर येणाऱ्या काळात पुराव्यांनिशी जे काही बाळूमांग म्हणजे त्यांनी जे नाव घेतलं आहे ते पुराव्यानिशी आम्ही ते सादर करणार आहे. तसेच अमोल केशव रोडे हा एक सुप्रसिद्ध सावकार गोणेगाव येथील नदीमध्ये जर काही करायचं असलं तर याला 4 लाख रुपये द्यावे लागतात. आता आमच्या समाजाला या ठिकाणी हिंदू धर्माला समाजाला त्या ठिकाणी स्मशानभूमी गावात नाही, त्यामुळे आम्ही आमचे प्रेत नदीत जाळतो, दशक्रिया विधी वगैरे सगळे नदीत होतात. मग भविष्यात ही परिस्थिती येऊ शकते का तो त्याच्या हद्दीत त्याचे म्हणजे तो दाखवतो की इकडं माझं शेत आहे आणि माझ्या सरळ ही माझीच हद्द आहे. त्या घटनेची देखील संपूर्ण व्हिडिओ क्लिप आहे आणि मी सांगाल तिथंच तुम्ही काही जे काही करायचं ते करायचं. मग जलसंधारण खात्याला पाण्याची पट्टी आम्ही का भरावी? जलसंधारण खात्याची पाण्याची दरवर्षीची पट्टी, त्याची जी फी ती भरून सुद्धा जर आम्हाला इकडे 4 लाख रुपयांना द्यावं लागत असेल, ते कोणते रेकॉर्ड नसतं नाही. म्हणजे हा महाराष्ट्र एक हा बिहार आहे हे आपल्याला कळत नाही. आता श्री क्षेत्र खंडोबा देवस्थानची हकीकत काय की 40 ते 50 वर्षापूर्वी, त्यापूर्वी पण गावकऱ्यांनी लोकवर्गणीतून मध्य चौकामध्ये श्री खंडोबा मंदिराचं देवस्थान लोकवर्गणीतून उभं केलं होतं. प्रत्येकाने त्या मंदिराला वर्गणी दिली होती. आणि परंतु 2008मध्ये त्याच्या साईडला एका कडेला श्री केशव एकनाथ रोडे यांनी छोटंसं घर बांधलं, एक घरकुल म्हणून त्यांनी ते घर बांधलं साईडला बऱ्याचशा. आणि जे घर बांधलं त्या घरासाठी जो उतार होता तो दुसऱ्याच जागेचा दिला, म्हणजे त्यांच्या नावे ग्रामपंचायतची दुसरी पण जागा आहे, त्या जागेचा उतार देऊन त्यांनी घर हे अतिक्रमण तिकडं बांधलं. तरी देखील ग्रामपंचायतने 2008ला घरकुल असल्याची त्यांची नवीन मिळकत नंबर तयार केला आणि नवीन मिळकत नंबर तयार केलेला असताना म्हणजे 2008 त्या जागेचं कुठलं रेकॉर्डच नाही. 8मध्ये पहिला त्याचा उतारा झाला आणि तो उतार झाला 350 स्क्वेअर फुटाचा. त्यानंतर 2020मध्ये कुठलाही ग्रामपंचायत ठराव नसताना, कुठल्याही ग्रामसेवकांची सही करताना, कुठल्याही अधिकाऱ्यांचा आदेश असताना परस्पर ही जागा 350 स्क्वेअर फुटाऐवजी 900 स्क्वेअर फूट वाढली आणि त्या उतार्यात देखील तसा कुठलाही उल्लेख केला नाही. शेरा नंबर 27ला नंतर वाढ किंवा घट झालेल्या बाबतीत आदेशाच्या संदर्भात शेरा कुठलाच नाही, डायरेक्ट ती जागा वाढली गेली. मग माझा असं मत आहे ती वाढलेली जागा कुठून आली? का ग्रामपंचायतकडे असं कुठलं मशीन आहे की जागा वाढवण्यात असं कुठलं मशीन आहे? ती कोणाची जागा वाढवली? कारण पाठीमागं तर शेतीपट आहे लगेच. मग जर उद्या यांनी मोजणीचा अर्ज टाकला आणि परस्पर ही जागा जर आमच्या त्या पाठीमागच्या शेतीपट्ट्याच गेली तर ते पुढच्यावर अन्याय होऊ शकतो आणि इकडं आमच्या खंडोबाच्या मंदिराचं पण त्या ठिकाणी तुम्ही अतिक्रमण दाखवू राहिले. आणि अजूनही BDO साहेब तो उतारा शेरा नसताना रद्द करेना. तर माझं असं मत आहे, एकतर याचं कुठलाही जी जागा जी स्क्वेअर फूट 600 650 स्क्वेअर फूट वाढली, विस्तार अधिकारी मॅडम यांनी स्पष्ट रिपोर्ट दिला की वाढलेल्या जागेचा कुठलाही ग्रामपंचायतमध्ये उल्लेख नाही. ग्रामसेवक 3 महिन्यापासून हा रिपोर्ट देणार, याचा विलंब का लागला ते कारण त्यांना माहिती आहे का त्यांची काही सेटलमेंट चालू आहे का कागदपत्रे काही त्यांना ते माहिती आहे. पण जर हा उतारा जर रद्द झाला नाही वाढलेला स्क्वेअर फुटाचा, तर गोणे गावातील प्रत्येक नागरिकाला त्यांनी 650 स्क्वेअर फुटाप्रमाणे प्रत्येकाला उतार वाढवून दिला गेला पाहिजे, हे आमचं मत आहे.
प्रतिनिधी सागर शिरसाट, Newasa.